लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ओझर विमानतळावरून आज 1 मे पासून महाराष्ट्र दिनाच्या मुहूर्तावर नाशिक दिल्ली थेट विमानसेवेला प्रारंभ झालेला आहे. ही सेवा दररोज उपलब्ध होणार असून त्यामुळे नाशिकच्या उद्योग पर्यटन क्षेत्राला चालना मिळण्याची अपेक्षा आहे. ओझर विमानतळावरून सध्या अहमदाबाद, नागपूर, हैदराबाद, गोवा आणि इंदूर या 5 शहरांसाठी सेवा दिली जाते. धार्मिक पर्यटन उद्योगांसाठी कच्चा माल, केंद्रीय मंत्री, सचिव आणि अन्य अधिकाऱ्यांच्या भेटीगाठी, व्यवसाय वृद्धी, कॉर्पोरेट बैठका, आंतरराष्ट्रीय कनेक्टिव्हिटी आदी अनेक कारणांसाठी नाशिककरांना सातत्यानं दिल्लीला जावं लागतं. मात्र गेल्या वर्षी स्पाइसजेटची दिल्ली विमानसेवा बंद पडल्यानंतर नाशिककरांना हवाई मार्गे दिल्ली गाठता येत नव्हती. ही सेवा सुरू करावी अशी मागणी नाशिकमधील उद्योग आणि पर्यटन क्षेत्रातील संस्थांच्या पदाधिकाऱ्यांनी इंडिगोकडे केलेली होती. तिला कंपनीनं सकारात्मक प्रतिसाद दिला. दिल्ली विमानसेवेची घोषणा झाली आणि बुकिंग सुरू करण्यात आलं. ही सेवा आजपासून सुरू झालेली आहे. यामुळे नाशिककरांना आंतरराष्ट्रीय कनेक्टिव्हिटी उपलब्ध होणार आहे. नाशिक उत्तर भारताशी थेट जोडलं जाणार असून उद्योग, पर्यटन आणि अन्य सर्व क्षेत्रांना याचा फायदा होणार आहे. नवी दिल्ली येथून दररोज सकाळी 6:55 विमान उड्डाण करेल. ते सकाळी 8:50 नाशिकला पोहोचेल. हेच विमान सकाळी 9:20 नाशिकहून भरारी घेऊन सकाळी 11:15 वाजता ते दिल्लीला पोहोचेल. तुषार ढेपले, nashik news, Nashik.